नमस्कार, मी Arvind Athalye. आपल्यासमोर जी पानं दिसत आहेत ती राजगिऱ्याची भाजी आहे. ह्या भाजीचे सगळे देठ मी काढून घेतलेले आहेत आणि मी देठांची भाजी करणार आहे. सर्व प्रकारच्या देठांची फार सुंदर भाजी होते. राजगिऱ्याचे झाड जरी असले, पालक म्हणा, कोथिंबीर म्हणा, या सगळ्याच्या अतिशय सुंदर भाज्या होतात. काही भाजीतलं फुकट जात नाही. तर हा देठ जो ह्या आहे साधारणपणे दोन एक इंचाचे असे तुकडे करायचे, त्याचे असे दोर निघतात. हे दोर दोन्ही बाजूचे काढायचे की मग त्या देठांची भाजी करायला ते तयार असतात. मग तर ही देठ सगळे आपण काढलेले आहेत, या सगळ्यांचे दोर काढलेले आहेत आणि ह्याचे आपण अर्धा पाव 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 इंचाचे असे तुकडे या भाजीचे तयार करून त्या देठांच्या तुकड्यांची आपण भाजी करणार आहोत. तर यासाठी आता आपल्याला बाकीचं सामान लागणार आहे. बेसन पीठ लागेल, थोडा कांदा लागेल चिरलेला, थोडं आल्याचं किसून घेतलेलं आहे, बाकी तिखट मीठ हळद हिंग जे काय तेल जे लागतं ते आपण नेहमीसारखं तयार ठेवलं. आता ही फोडणी आपण तयार केली. ही फोडणी छान तेल कर कडकडीत झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जिरं, मोहरी, असं सगळं जे नेहमीचं जे आपलं सामान असतं ते सगळं आपण टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये हिंग टाकलेलं आहे आणि हे सगळं कडकडीत छान तयार झाल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये आलं चिर खिसलेलं जे आहे ते टाकलं आहे आणि मग आता कांदा टाकलेला आहे. तर हा आता छान परतून घ्यायचं. हे सगळं सामान चांगलं शिजलं पाहिजे त्याच्यामध्ये, कारण देठ शिजायला फार वेळ लागत नाही. तर हे आपण छानपैकी असं परतलेलं आहे आणि आता हे सगळे चिरलेले देठ ह्या तेलामध्ये आपण टाकले फोडणीमध्ये आणि हे आता छान आपण परतून चांगलं घेणार आहोत. अर्धवट साधारण ते असे परतल्यानंतर थोडेसे शिजतात. आता याच्यात आपण थोडं पाणी टाकणार आहे, म्हणजे शिजायला चांगली मदत होते. या पाण्याची वाफ तयार होईल त्यासाठी आपण त्याच्यावर एक झाकणी टाकणार आहोत. ही झाकणी टाकली की आतल्या त्या झाकणीच्यामुळे आत जी वाफ तयार होईल त्या वाफेमुळे हे देठ शिजून निघतील. तसे देठ पटकन शिजतात, देठाला शिजायला काही वेळ लागत नाही. एक तीन चार मिनटात, दोन तीन मिनटातच हे देठ शिजतात. नंतर झाकणी आपण काढून घेतली त्याची आणि हे पुन्हा एकदा छान परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण तिखट मीठ जे काही त्या चवीला आवश्यक असेल ह्या सगळ्या गोष्टी आपण टाकणार. ते पुन्हा आपण परतून घेणार. हे पहा, हे तिखट मीठ आपण टाकलेलं आहे चवीपुरतं. ह्या चवीचा अंदाज आपल्याला असतो, आपल्याला किती तिखट लागतं, किती कमी तिखट, जास्त तिखट, हे आपण ठरवून आपल्या चवीप्रमाणे त्याच्यामध्ये आपण टाकलं आहे आणि हे पुन्हा छान ढवळून घेतलेलं आहे. परतलं की ते तिखट मीठ छान त्या भाजीत मिसळतं.
थोडं पाणी आपण पुन्हा टाकलं, कारण आपल्याला आता पीठ लावायचं आहे. तर हे बेसनचं पीठ हे आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. थोडं थोडं टाकून ते थोडंसं टाकलं, पुन्हा परतलं, पुन्हा थोडं टाकलं, पुन्हा ढवळलं, असं करत करत ही भाजी आपण तयार, फार जास्ती अगदी त्याचा झुणका नाही तयार करायचा, कारण त्या देठांची चव आपल्याला राहायला पाहिजे, त्या पिठाची किंवा ता कांद्याची चव यायला नको, याची काळजी आपण घेणार आहोत. सगळ्या प्रकारचे देठ आपण छान वापरू शकतो, काहीही भाजीतलं फुकट जात नाही. काही नाही तर लोकं स्टॉक तयार करतात सगळ्या भाज्यांच्या प-, देठांपासून. तर हे या प्रकारे ही अशी छान सुंदर, याचा वासच तुम्हाला सांगेल की ही भाजी अतिशय सुंदर झालेली आहे, अतिशय चविष्ट अशी भाजी असते. तर हे पीठ आपण असं छान प्रकारे परतलं आहे, आता त्याच्यावर मिसळून घेतलेलं आहे आणि ही तयार झाली आहे. तर थोडंसं शिजलं की नाही हे थोडा एखादा तुकडा त्यातला काढून बघायचा, हा छान शिजलेला आहे, ती भाजी शिजते, फार वेळ लागतच नाही त्याला. आणि मग ह्याच्यावर आपण आता ओलं खोबरं परतले, पेरलेलं आहे, थोडी कोथिंबीर भरपूर छान पेरलेली आहे, याचा छान सुवास येतो या कोथिंबीरीचा, त्या खोबऱ्याची सुंदर चव येते. आणि अशा प्रकारे ही भाजी आता आपली तयार झालेली आहे. ही भाकरीबरोबर, पोळीबरोबर, कुठल्याही याच्याबरोबर फार सुंदर भाजी लागते. नुसती चमच्याने खावी इतकी ती सुंदर लागते आणि दिसायला अतिशय सुंदर अशी भाजी. काहीही आपण भाजीतलं वाया घालवत नाही, तर जरूर करून बघा आपण, तुम्हाला ती नक्की आवडेल. स्वतः करून खाणं हे सगळ्यात छान. तर नमस्कार, पुन्हा भेटू.